तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
यांनी जी काही टीका केली आहे छत्रपती शाहू घराण्यावर, ही साजेस त्यांचं वागणं नव्हतं. खरे वारसदार समरजित घाटगे आहेत.
देवेंद्र मंडलिक बालिश आहे, लहान बाळ आहे, त्याला तेवढी मला वाटते समजता असती तर हे वक्तव्य त्यांनी केलं नसतं.
अरे दाब ना खाली, कोण आहे हा?
आणि म्हणून मला वाटते
तोंडात चाललं बोंब सगळा तुमच्या.
वयाप्रमाणे <laughs> बोलण्याची आवश्यकता होती, परंतु कारण नसताना हे बोलून मला वाटते लोकांच्या बदले जी भावना आहे शाहू महाराजांच्या बद्दल ती काही बदलू शकणार.
सोशल मीडियावर मेसेज पण फिरवला जातोय की शाहू महाराजांना जागी देताना बराच गदारोळ झाला होता, 20 वर्ष
नाही, मला वाटतं
सर बोंब झाकून चालले आपले, कोण आहे ते? खाली घ्या ना म्हणा जरा.
पूर्वी सुद्धा दसरा मेळावा बंद पडला होता, असं सगळं बोललं जातंय.
नाही, हे सगळं षडयंत्र भाजपचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची वक्तव्य असतील, शाहू महाराजांच्या बद्दलची वक्तव्य असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्याबद्दलची वक्तव्य आपण ऐकलेले आहेत, राज्यपालांसारख्या महोदयांनी केलेले आहेत. आणि म्हणून मी आत्ता देखील बोललो, महामानवांच्या बद्दल एक वेगळं वातावरण तयार करायचं आणि इतिहास बदलायचं काम भाजप करतं. परंतु महाराष्ट्रातली जनता ह्याला बळी पडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा निश्चितपणे पुढे घेऊन जाईल.
आई साहेब बोंब दिसत नाही. लोकशाही लोकशाही लोकशाही.
साहेब, मिलिंद देवरा म्हणले की साहेब, मिलिंद देवरा 2 मिनिट.
ज्या संजय मंडलिक यांना पराभूत जिंकण्यासाठी आपण जीवाचं रान केलं होतं, आता पराभूत आपण त्या उमेदवारांना
आई साहेब लोकशाही दिसत नाही. बोंब बोंब खाली घ्या ना आपली अशी.
ए, जरा खाली.
पराभूत करण्यासाठी आपण आता
हे दाबा ना खाली म्हणा जरा.
शेवटी
लोकशाहीच बोंब दिसत नाही.
आव्हान कसं पेलणार आहात?
महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणे शाहू महाराज 3 लाख मतांना निवडून येतील आम्हाला खात्री आहे, कारण की लोकांचा उमेदवार म्हणून ते या ठिकाणी उभे आहेत. आणि पहिल्यापासून म्हणतोय ही निवडणूक जनता विरुद्ध भाजप अशी निवडणूक आहे.
भारत जरा मागं सरकतो फ्रेममध्ये भारत.
मिलिंद देवरांनी आज टीका केली आहे साहेब की काँग्रेस शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंना मानत नाही आणि दलित विरोधी काँग्रेसची भूमिका आहे, अशी मिलिंद देवरांनी टीका केली.
सांगलीमध्ये ठाकरे गटाने जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळे सांगलीचा जो बालेकिल्ला आहे,
मला वाटतंय 50 वर्ष मिलिंद देवरा काँग्रेसमध्ये होते, आता कदाचित त्यांना चिठ्ठी लिहून दिली असेल हे बोलण्यासाठी. मला वाटतं
सांगलीमध्ये ठाकरे गटाने जी भूमिका घेतली आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, अशी भूमिका घेतल्यामुळे तिथं कुठेतरी अपयशाच्या बाबतीत.
नाही, सांगलीबद्दल बऱ्याच चर्चा झाल्या. विश्वजित कदमांनी प्रचंड प्रयत्न, पृथ्वीराज पाटील शहर अध्यक्ष असतील, विक्रम सावंत असतील, यांनी प्रचंड पराकाष्ठा केली की ती सीट काँग्रेसला मिळावी. शेवटी पाडव्याच्या दिवशी ज्यावेळी ही आघाडी अंतिम जाहीर झाली त्यावेळी ही सीट शिवसेनेला त्या ठिकाणी गेली.
थोडा कॅमेरा मागे गेलो.
आणि म्हणून काही ॲडजस्टमेंट मी त्यावेळी म्हणलं की जवळजवळ 45 सीटा या एकमतानं या राज्यामध्ये दिल्या. 3-4 ठिकाणी थोडे मतभेद झालेले आहेत हे आम्हाला मान्य करावे लागेल, परंतु शेवटी महाविकास आघाडी म्हणून आमचा अजेंडा असेल की 48च्या 48 सीटावर जास्तीत जास्त प्रमाणात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणणं ही आमची जबाबदारी
हा असं खाली धर, बरोबर आहे.
संजय मंडलिक
आहे.
राष्ट्रवादीच्या 7 ते 8 जागा येतील,
यांनी दत्तक प्रकरण आता पुढे आणलेलं आहे.
नाही, मला
त्या
काँग्रेसच्या जागा किती
वाटतंय
दत्तक प्रकरणावरून आता शाहू महाराज
येतील?
नाही, काही त्याचा काही परिणाम या निवडणुकीमध्ये होणार नाही.
स्थानिक नसल्याचं देखील बोललं गेलं.
मी परवा कोल्हापूरमध्ये स्पष्ट केलेलं आहे की कुठलाही मुद्दा हे कालबाह्य मुद्दे पुढं आले तरी त्याचा लोकांच्यावर परिणाम होणार नाही. स्वतःची निष्क्रियता लपवण्यासाठी संजय मंडलिक हे सगळं बोलत असतील तर मला त्यांची कीव येते आहे.
काल जयंत
कारण
काल जयंत पाटील म्हणले की 10-15 7 ते 8 जागा येतील, काँग्रेसच्या किती येतील?
यार आमची जी दिसत नाही.
अरे, राष्ट्रवादीच्या 60 येतील.
जयंत पाटील.
महाविकास आघाडीची निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडी, आता सर्वे येत आहे, महाविकास आघाडीच्या 48 पैकी 39 जागा येतील या पद्धतीचे सर्वे आपण त्या ठिकाणी बघतो. आम्हाला देखील खात्री आहे की 12-13च्या पुढं आमचा आकडा निश्चितपणे काँग्रेस पक्ष म्हणून निश्चितपणे
दत्ता सगळं झाकून चालली बोंब. तुला दिसतंय का? टेन्शन घेऊ नको.
भाजपचा जाहीरनामा आहे तो मोदीची गॅरंटी आहे ना की काँग्रेससारखी घोषणाबाजी आहे असं भाजपचे लोक म्हणतात आहे.
नाही, मला वाटते गॅरंटी मागच्या 10 वर्षात लोकांनी अनुभवलेली आहे. 400चा सिलेंडर 1200वर गेलेला आहे, DAP 400चा की 1300वर गेला, ही गॅरंटी लोकांनी बघितलेली आहे. आता लोकांची इच्छा आहे की काँग्रेसनं ज्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये गॅरंटी दिली, तेलंगणामध्ये दिली, ते त्याची अंमलबजावणी झाली, लोकांना त्याचा फायदा झाला. आता लोकांचा कल हा काँग्रेसवर आलेला आहे, काँग्रेसच्या गॅरंटीवर लोक विश्वास ठेवणार.
200 पार होणार नाही म्हणताय, झालं तर यश अपयश?
नाही, होणारच नाही, जो 100% होणार नाही.
हां.
जर होणार असतं स्वतःच्या ताकदीवर तर हे फोडाफोडीचं राजकारण केलं नसतं. एवढे पक्ष फोडण्याची गरज नाही. तुमचं जर कर्तृत्व 10 वर्षाचं एवढं मोठं असेल तर तुम्ही इतर पक्ष न फोडता स्वतःच्या कर्तृत्वावर या देशातली निवडणूक लढवायला पाहिजे होती.
आज भगीरथ भालकेंनी घेतली इथं सभा. भगीरथ भालकेंना परत एकदा काँग्रेसकडनं फळं दिलं जाणार आहे का?
नाही, आता शेवटी लोकसभा म्हणून त्यांनी एक मोठा निर्णय भालके गटाने घेतलेला आहे.
महत्वाचं आहे.
आम्ही त्यांचं स्वागत या निमित्तानं या ठिकाणी करतो की त्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. बाकीच्या चर्चा प्रणितीताई शिंदेसाहेब आम्ही मिळून त्यांच्या बाबतीत पुढच्या भविष्यकाळातल्या चर्चा आम्ही करू, ते आत्ताच सांगणं संयुक्तिक राहणार.
सर, तुम्ही महाविकास आघाडी बोलताय, पण महाविकास आघाडीमध्ये आज ज्या तुम्ही आता जे स्टेज, राजकीय स्टेज आहे प्रणिती शिंदे यांचं, पण आज जे स्टेज झालं त्याच्यामध्ये महायुतीमधून शरद पवार गटातून एकही कोणी दिसून आलं नाही.
महायुती नाही, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
त्यामुळं मुळात काय, सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे मेळावे होतात, सगळीकडे होतात. शिवसेनेचा वेगळा मेळावा होतो, ज्या त्या गटाचे वेगवेगळे मेळावे होते, त्यामुळे तसा काय अडचण नाही. शेवटी प्रवाह कुठं, चंद्रभागा कुठं जाणार आहे हे महत्त्वाचं आहे. प्रवाह सगळा जो जाणार आहे तो शेवटी काँग्रेसकडेच जाणार.
ओके.
सोलापूरमध्ये भाजपला उमेदवार आयात करावा लागले यंदाच्या वर्षी.
नाही, तेच पहिलं अपयश आहे. म्हणजे उमेदवार आयात करायला लागले, इथनं अपयशाची सुरुवात आहे की त्यांना सोलापूर मतदारसंघातला उमेदवार त्या ठिकाणी देता आला, ही अपयशाची सुरुवात आहे.
किती लाखाचं लीड मिळेल प्रणिती?
ते आम्ही सांगितलं, सगळे लोकच सांगतात आता 2.5 लाखाच्या पुढे जाईल.